गांधारी ही मूळची गांधार म्हणजे हल्लीचा Afganistan या देशाची राजकन्या होती. गांधार देश भारताच्या वायव्य दिशेला होता. त्याची तक्षशिला ही राजधानी होती. आज गांधारचा कंदहार असा अपभ्रंश झाला आहे. लहान वयातच गांधारीने रुद्राची आराधना करून 100 पुत्र होण्याचे वरदान प्राप्त केले होते. तिच्या वरप्राप्तीची ही हकीकत ऐकूनच भीष्मादिकांनी Hastinapur चा राजा धृतराष्ट्र याच्यासाठी तिला मागणी घातली. कुरुवंशातील संततीहीनता हिच्या आगमनाने नाहीशी होईल असा या मागणीमागे मुख्य हेतू होता. महाभारतातील पितामह भीष्म यांनी सुबल नावाच्या राजापुढे धृतराष्ट्र आणि कन्या गांधारी यांच्या विवाहाचा प्रस्ताव ठेवला. हा प्रस्ताव गांधार राजपुत्र शकुनीला पसंत पडला नाही. गांधारीला आंधळ्या धृतराष्ट्रासाठी मागणी घालून भीष्मांनी गांधारचा अपमान केला असे त्याला आयुष्यभर वाटत राहिले. परंतु गांधारीने हा विवाह प्रस्ताव स्वखुशीने मंजूर केला व धृतराष्ट्राप्रमाणेही स्वतःला सुद्धा दृष्टीची देणगी नाकारली व तिने आयुष्यभर डोळ्यावर पट्टी बांधून आयुष्य व्यतीत केले. धृतराष्ट्राची पत्नी आणि दुर्योधनादी 100 कौरवांची माता असलेली गांधारी ही गांधार देशाधिपती सुबल राजाची कन्या असली तरी ती दक्ष कन्या मती हिच्या अंशाने जन्मली होती असे म्हणतात. एक न्यायनिष्ठुर स्त्री या नात्याने व्यासांनी महाभारतात तिचे स्वभावचित्रण केले असून दुर्योधनादी पुत्रांच्या हेकेखोर वर्तनामुळे तिच्या मनाची झालेली तडफड महाभारतात अत्यंत प्रभावीपणे चित्रित. तर गांधारीचा मृत्यू कसा झाला हा खूप मोठा प्रश्न आहे. युद्ध समाप्तीनंतर गांधारी आणि धृतराष्ट्र पांडवांसमवेत हस्तिनापुरी राहू लागले. सुस्वभावी युधिष्ठिर गांधारीची सर्वतोपरी काळजी घेत असे, परंतु भीम मात्र तिला एकसारखे उणे दुणे बोलून तिच्या पूर्व दुःखाच्या स्मृती ताज्या करीत असे. भीमाच्या या अशिष्ट वर्तनाने तिच्यात वैराग्य उत्पन्न झाले आणि ती धृतराष्ट्र, kunti आणि विदुर यांच्यासमवेत वनात गेली. तेथे व्यासाने तिला, कुंतीला आणि धृतराष्ट्राला मृत पुत्रांचे दर्शन घडवले. तदनंतर गंगाद्वारानजीकच्या वनामध्ये लागलेल्या दावानलात गांधारी, धृतराष्ट्र आणि kunti एकत्र जळून भस्म झाले.